रामकृष्ण हरी मंडळी, shree swami samarth, Har har mahadev. सध्या पवित्र श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे. आज श्रावणातील पहिला सोमवार आहे आणि आजच श्रावणाला सुरुवात झालेली आहे. यावर्षीचा श्रावण अत्यंत खास आहे. आपण या श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांना प्रसन्न करण्यासाठी अनेक वेगवेगळे उपाय करत असतो. तर त्यातील सर्वात सोपा उपाय म्हणजे शिवलिंगावरती योग्य पद्धतीने बेलपत्र अर्पण करणे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिवलिंगावरती बेलपत्र योग्य पद्धतीने कसे व्हावे, किती अर्पण करावे, कोणते बेलपत्र अर्पण करू नये, बेलपत्र कधी तोडावे, कधी तोडू नये अशी बेलपत्राविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बेलपत्र नसेल तर काय करावे हे देखील मी तुम्हाला पुढे चॅनलवरती सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. बेलपत्र ही महादेवाची सर्वात आवडती गोष्ट मानली जाते. बेलपत्र हे महादेवांना अत्यंत प्रिय आहे. तर या पवित्र श्रावण महिन्यामध्ये बेलपत्र वाहणं फार महत्त्वाचं आहे, कारण महादेवांना प्रसन्न करण्यासाठी तुम्ही बेलपत्र नक्कीच महादेवांच्या पिंडीवरती अर्पण करू शकता. श्रावण महिन्यात महादेवांना प्रसन्न करून आपल्या इच्छापूर्तीसाठी तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. तुम्ही शिवलिंगावरती हजारो लाखो फुले वाहिली आणि त्याबरोबर एक जरी बेलपत्र तुम्ही शिवलिंगावरती वाहिलं तरी त्याचा खूप मोठा फायदा होतो, कारण बेलपत्र हे महादेवांना खूप प्रिय आहे. असं म्हटलं जातं की देवी पार्वती जी आहे तर ते पार्वतीने सुद्धा स्वतः भगवान शंकराची बेलाच्या पानाने पूजा केली होती, म्हणून बेलांची पाने भगवान शिवांना अत्यंत प्रिय आहेत. बेलपत्र 3 ते 11 या दलामध्ये असतात. जितके अधिक दल असतील तितकं उत्तम मानलं जातं. 3पेक्षा जास्त दल असणारं बेलपत्र तुम्ही शिवशंकरांना वाहिलं तर तुमची कोणतीही मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होते. व्हिडिओमध्ये जे तुम्हाला बेलपत्र दिसत आहे तर त्या बेलपत्रामध्ये 3पेक्षा अधिक दल आहे, तर अत्यंत दुर्मिळ असे हे बेलपत्र आहे. यामध्ये कधी 9 तर कधी 9पेक्षा जास्त, कधी 7 असे दल असणारी बेलपत्र मला मिळालेली आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे दिसतीलच. तर बेलपत्र बघा, ही अत्यंत दुर्मिळ असतात. 3पेक्षा जास्त दल असणारी बेलपत्र ही दुर्मिळ बेलपत्र म्हटली जातात. त्यातील त्रिदळ बेलपत्र म्हणजे महादेवांचं त्रिनेत्र आहे. बेलपत्राच्या 3 पानांमध्ये महादेवांचे 3 डोळे आहेत. त्यामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश हे त्रिदेव आहेत. तसेच माता पार्वती, माता लक्ष्मी, माता सरस्वती या 3 देवी देखील आहेत. बेलपत्र तोडताना आणि शिवलिंगावरती अर्पण करताना काही गोष्टींचं नियमांचं पालन आपण नक्कीच करायचं आहे, तरच आपल्याला पूजेचं फळ मिळणार आहे. तर चतुर्थी, अष्टमी, नवमी, चतुर्दशी आणि अमावस्या या तिथीला तसेच संक्रांती आणि सोमवारी बेलपत्र चुकूनही तोडू नये, कारण बेलपत्र महादेवाला अत्यंत प्रिय आहे, म्हणून या तिथीला तोडलेली पानं महादेवाला अर्पण करत नाहीत. तुम्हाला श्रावणी सोमवारच्या पूजेसाठी बेलाची पानं हवं असतील तर आदल्या दिवशीच तोडावीत, कारण बेलाची पानं कधीही शिळी होत नाहीत. मात्र सोमवारी ही पानं चुकूनही तोडू नयेत.
आपल्याला बेलाची पानं सोमवारी लागणार असतील तर आपण रविवारच्या दिवशीच तोडून आणून त्यानंतर आपण ती स्वच्छ धुवून स्वच्छ पाण्यामध्ये बुडवून नक्कीच आपण ती शिवलिंगावरती अर्पण करू शकतो. जर तुम्ही मंदिरामध्ये पूजा करण्यासाठी गेला आणि तुम्हाला नवीन बेलपत्र मिळालेले नाहीत तर तुम्ही दुसऱ्या व्यक्तीने वाहिलेली बेलपत्रसुद्धा तुम्ही पुन्हा पाण्यामध्ये बुडवून ती महादेवांच्या पिंडीवरती अर्पण करू शकता. तुम्हाला जर या दिवशी सोमवारच्या दिवशी बेलपत्र मिळालेलं नाही, घरामध्ये जर तुम्ही पूजा करणार असाल, तुम्हाला बेलपत्र मिळालं नाही तर तुम्ही जी महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन ती दुसऱ्या व्यक्तीने वाहिलेली किंवा पुजाऱ्यांनी वाहिलेली जी काही बेलपत्र आहेत त्यातले एखादं बेलपत्र तुम्ही घरी घेऊन येऊ शकता. ती स्वच्छ धुवून त्यानंतर ते तुम्ही घरातल्या शिवलिंगावरती अर्पण केलं तरी देखील चालेल, तरी देखील तुम्हाला कोणतेही दोष लागणार नाही. अशा प्रकारे बेलपत्र नसलं तरी देखील तुम्ही मंदिरामधलं बेलपत्र आणून देखील भगवान शिवांची पूजा करू शकता. तुम्हाला जास्त बेलपत्र मिळाली नाहीत आणि तुम्हाला 108 बेलपत्र शिवलिंगावरती व्हायचे असतील तर तुम्ही एकच बेलपत्र पुन्हा पुन्हा पाण्यामध्ये बुडवून ते 108 वेळा देखील वाहू शकता. 108 बेलपत्र वाहिल्याचं फळ तुम्हाला मिळू शकतं. एक बेलपत्र तुम्ही 108 वेळाही वाहू शकता. जर बेलपत्र आपण तोडत असाल तर बरेच जण अनेक फांद्या तोडून आणतात आणि हे अत्यंत चुकीचं आहे. बेलपत्र तोडताना बेलाच्या झाडाला कोणत्याही प्रकारची इजा होणार नाही, कोणतंही नुकसान होणार नाही याची आपण पुरेपूर काळजी घ्यायला हवी. पानं तोडताना केवळ पानं तोडावी, त्यांच्या फांद्या तोडू नये, झाडाला कोणतेही नुकसान पोचवू नये. बेलपत्र तोडण्यापूर्वी किंवा नंतर झाडाला मनापासून प्रणाम करायचा आहे. मनातल्या मनात ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. पानं तोडत असताना आपल्या मनामध्ये बेलाच्या झाडाचं आभार मानायचं आहे. झाडाचं एक एक बेलपत्र तुम्हाला तोडून हवी तेवढी बेलपत्र घ्यायची आहेत, नंतर घरी आणायचे आहेत. त्यानंतर ती स्वच्छ धुवून आपण शिवलिंगावरती अर्पण करणार आहोत. बाजारातून आणल्यानंतर ती आधी चांगल्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्या, मगच बेलपत्र आपण अर्पण करणार आहोत. बेलपत्र आणल्यानंतर सर्व बेलपत्र एकत्र करून त्यातली चांगली बेलपत्र बाजूला काढून आणि खंडित बेलपत्र बाजूला काढून घ्यावीत. कुठेही फाटलेलं, कुरतडलेलं, छिद्र असलेलं बेलपत्र शिवलिंगावरती अर्पण करू नये. त्रिदल असलेली बेलपत्र वाहण्यासाठी घ्यायची आहेत. बऱ्याच वेळा आपण झाडाचं बेलपत्र तोडून आणतो, तसेच त्या हातामध्ये घेऊन देवाला जातो, पण तसे न करता एखाद्या ताटामध्ये किंवा भांड्यामध्ये घेऊन हे बेलपत्र तुम्हाला घेऊन जायचं आहे. झाडाचं बेलपत्र तोडल्यानंतर बेलपत्राच्या देठाला खाली एक गाठ असते, ती गाठ तुम्ही बोटाच्या साहाय्याने तोडून घ्यायची आहे आणि ती तोडताना चाकू किंवा कात्रीचा वापर करायचा नाही, फक्त हाताच्या बोटाच्या साहाय्याने आपल्याला ही गाठ तोडायची आहे. आणि ही तोडलेली गाठ किंवा आपण खराब झालेले बेलपत्र बाजूला काढलं असेल तर ते इतर कुठेही कचऱ्यामध्ये न टाकता एखाद्या झाडाच्या बुंदेशी तुम्हाला टाकायचं आहे, म्हणजे त्याचं पावित्र्य राखलं जाईल. बेलाची पानं शिवलिंगावरती वाहताना ती नेहमी विषम संख्येत व्हायची असतात. 1, 3, 5, 11, 51 किंवा 108 ही बेलपत्र तुम्ही वाहू शकता. जर 108 नाही मिळाली तर 51 बेलपत्र तुम्ही वाहू शकता किंवा एकच बेलपत्र तुम्ही 108 वेळा देखील वाहू शकता. पण कमीत कमी 5 बेलपत्र तरी शिवलिंगावरती जरूर व्हावीत. या त्यातील एका बेलपत्रावर चंदनाने किंवा अष्टगंधाने ओम नम शिवाय आपल्याला लिहायचं आहे. बेलपत्रातील मधलं जे मोठं पान आहे त्यावर ओम लिहायचं आणि त्यानंतर खाली जी दोन पाने असतील त्याच्या डाव्या पानावरती नम आणि उजव्या पानावरती शिवाय असं लिहायचं आहे. बेलपत्राची जी चमकदार बाजू आहे त्या ठिकाणी आपल्याला हे लिहायचं आहे. जर तुम्हाला लिहायला खूप अवघड वाटत असेल तर तुम्ही फक्त चंदनाचं पानावरती एक एक टिलक देखील करू शकता किंवा आपल्या श्रद्धेनुसार ओम नम शिवाय हे देखील लिहू शकता. त्यानंतर उलटं करून आपल्याला हे अर्पण करायचं आहे. म्हणजे ओम नम शिवाय लिहिलेलं जे आहे ते महादेवांच्या मस्तकावरती त्यांचा स्पर्श व्हायला हवा अशा पद्धतीने आपण ते शिवलिंगावरती व्हायचं आहे. बेलपत्र वाहताना ओम नम शिवाय या मंत्राचा जप सातत्याने व्हायला हवा. स्त्रियांनी फक्त नम शिवाय हा मंत्राचा जप करावा. त्याचबरोबर बेलपत्र अर्पण करताना एक मंत्रही म्हटला जातो. त्रिदलम त्रिगुणाकारम त्रिनेत्रच त्रिधायुधम त्रिजन्म पापसंहारम बिल्वपत्रम शिवार्पणम. या पौराणिक मंत्राचा देखील जप तुम्ही करू शकता. या मंत्राचा अर्थ असा आहे की त्रिगुण, तीन डोळे, त्रिशूळ धारण करणारे आणि तीन जन्मांचे पाप नष्ट करणारे भगवान शिव तुम्हाला तीन पाने असलेले बेलाचं पान अर्पण करतो आहे, असा या मंत्राचा अर्थ होतो. किंवा त्याऐवजी तुम्ही महामृत्युंजय मंत्र ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्युमोक्षयमामृतात् हा महामृत्युंजय मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता. आता श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि श्रावणी सोमवारी आपण मनोभावे शिवशंकरांची पूजा करतो. त्या दिवशी उपवास केल्याने आपल्या त्यांच्या आयुष्य आवडत्या वस्तू भगवान शंकरांना अर्पण केल्याने ते आपल्यावर प्रसन्न होतात. त्यामुळे तुम्ही सोमवारी शिवलिंगावरती जरूर बेलपत्र वाहा. पण ही बेलपत्र आपल्याला सोमवारी वाहायची असल्यास ती आपण रविवारी तोडून ठेवा. जर जर तुमच्या जर लक्षात आलं नाही तर तुम्ही सोमवारी ही बेलपत्र चुकूनही तोडू नका. त्याऐवजी मंदिरामध्ये जाऊन दुसऱ्या व्यक्तीने जी बेलपत्र अर्पण केलेली असतात तर ती घेऊन देखील तुम्ही पुन्हा एकदा धुवून शिवलिंगावरती वाहू शकता. देव आणि दानवांनी केलेल्या समुद्र मंथनाच्या वेळी विषाचा कलश बाहेर आला. जगत कल्याणासाठी महादेवांनी ते विष प्राशन केले. त्या विषाचा दाह शंकरांना सहन होईना तेव्हा बेलाच्या पानाचा वापर करण्यात आला. बेलाच्या पानामुळे विषाचा दाह कमी झाला. बेलाचे पान विष निवारण करणारं गुण असतात. तेव्हापासून शिवपूजनामध्ये बेलाचं पान वाहण्याची परंपरा सुरू झाली. एका अन्य पौराणिक कथेनुसार बेलाची तीन पाने ही महादेव शिवशंकराच्या तीन नेत्राचं प्रतीक आहे. त्यामुळे बेलाच्या पानाचं महत्त्व अधिक असल्याचं सांगितलं जातं. बेलपत्राच्या उत्पत्तीची एक कथा स्कंदपुराणात आढळून येते. एका पौराणिक कथेनुसार एकदा पार्वती देवीच्या घामाचे काही थेंब पृथ्वीवर पडले आणि तेथून बेलाच्या झाडाची निर्मिती झाली. बेलवृक्षाच्या मुळाशी गिरिजा देवी, खोडात महेश्वर देवी, फांद्यांमध्ये दक्षियानी देवी, पानांमध्ये पार्वती देवी, फुलांमध्ये गौरी देवी, फळांमध्ये कात्यायनी देवीचा वास असतो अशी मान्यता आहे.
तसेच यामध्ये महालक्ष्मी देवीचा वास देखील असतो असं देखील सांगितलं जातं. शिवपार्वती पूजनामध्ये अर्पण केलेल्या बेलांच्या पानामुळे दोन्ही देवतांचं शुभाशीर्वाद लाभतात अशी देखील मान्यता आहे. श्रावणातील सोमवारी आपण शिवांना जे बेलपत्र वाहिलेले असतात तर त्या बेलपत्राचं नंतर काय करायचं, तर ते बेलपत्र तुम्ही धुवून पुन्हासुद्धा वापरू शकता किंवा ते खराब झालं तर त्यानंतर हे बेलपत्र इकडे तिकडे न टाकता एखाद्या झाडाच्या बुडक्यामध्ये तुम्ही टाकू शकता किंवा थोडासा मातीचा गड्डा करून त्यामध्ये देखील तुम्ही ही बेलपत्र टाकू शकता. एखाद्या झाडामध्ये टाका, निर्माल्यामध्ये टाका, परंतु हे बेलपत्र अशा ठिकाणी अजिबातही टाकू नका की जिथे कोणाचा तरी पाय पडेल किंवा कोणाकडूनही त्याचा अपमान होईल, अशा प्रकारे तुम्ही बेलपत्र टाकू नये. ही बेलपत्र वाहत असताना आपण त्यावरती सेवा करत मंत्रजप करत भगवान शिवांच्या शिवपिंडीवरती ही बेलपत्र अर्पण केलेली असतात. त्यामुळे ही बेलपत्र कचऱ्यात टाकून देऊ नये, कारण की याच्यावरती मंत्रजाप केल्यामुळे ती अभिमंत्रित झालेली असतात आणि त्यामुळे त्याचा अनादर होऊ नये, अपमान होऊ नये याची काळजी आपण घ्यायची आहे, नाहीतर आपली केलेली सेवा ही व्यर्थ ठरेल. त्यासाठी कोणत्याही प्रकारे बेलपत्राचा अपमान करू नये. तुम्ही 1108 अशी जर बेलपत्रे भगवान शिवांच्या पिंडीवरती अर्पण केली असेल, त्याच्यावरती तर शिव अष्टोत्तर नामावली किंवा शिवमंत्राचा जप करत वाहिली असेल तर त्यातले एखादं बेलपत्र तुम्ही तिजोरीमध्ये जिथे तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी ठेवलं तरी देखील भगवान शिवांचा आशीर्वादही आपल्यावरती राहतो आणि आपल्या घरातील आर्थिक संकटे दूर होतात. आजच्या व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.